नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सावित्रीबाई फुले आणि पंडित रमाबाई या दोन समाजसुधारिका आहेत, त्यांच्या संदर्भात जे काही महत्त्वाचं कार्य आहे आणि जे पेपरच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे IMP point आहे ते सर्व आपण घेणार आहे. जर नवीन असाल चॅनलला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पेन आणि वही सोबतच असू द्या, आपण फक्त IMP point घेतो जे पेपरच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे. चला लेक्चरला आपण सुरुवात करतोय. बघा, सावित्रीबाई फुले यांचा जन्म केव्हा झाला? तर 3 जानेवारी 1831ला त्यांचा जन्म झाला. लक्षात असू द्या, जन्म केव्हा झालाय तर 3 जानेवारी 1831. ठिकाण बघा नायगाव सातारा. ठिकाण कोणतं तर नायगाव सातारा. आणि 3 जानेवारी हा कोणता दिवस असतो तर 3 जानेवारी हा बघा स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. हा महत्त्वाचा आहे, दिनविशेषमध्ये पेपरला प्रश्न येऊ शकतो. 3 जानेवारी हा कोणता दिवस असतो तर स्त्री मुक्ती दिन. तसंच सावित्रीबाई फुलेंची काय ओळख आहे तर त्या भारताच्या पहिल्या स्त्री शिक्षिका तसंच भारताच्या पहिल्या मुख्याध्यापिका म्हणून त्यांना ओळखलं जातं. बघा लक्षात असू द्या, पेपरला विचारल्यास भारताची पहिली स्त्री शिक्षिका किंवा भारताच्या पहिल्या मुख्याध्यापिका कोण होत्या तर सावित्रीबाई फुले. त्यांचे पुस्तक आहे प्रसिद्ध बावन कशी, सुबोध रत्नाकर आणि काव्य फुले. ही तीन पुस्तकं IMP आहे, पेपरला विचारले गेलेले, सर्व लिहून घ्या वहीमध्ये. बघा बावन कशी, सुबोध रत्नाकर आणि काव्य फुले. त्यांनी हळदी कुंकू, चहापान असे कार्यक्रम घेऊन स्त्रियांना एकत्रित केले. आणि सावित्रीबाई फुलेंचं निधन केव्हा झालं? 10 मार्च 1897 पुणे या ठिकाणी त्यांचं निधन झालं. सर्वांनी महत्त्वाचे पॉईंट आहे लिहून घ्या, वहीमध्ये नोट डाऊन करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. बघा आता पुढील समाजसुधारिका आहे पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई यांचा जन्म केव्हा झालाय तर 23 एप्रिल 1858ला त्यांचा काय झालाय तर जन्म झालाय. ठिकाण बघा गंगामुळे मंगळूर कर्नाटक ह्या ठिकाणी. ठिकाण विचारल्यावर काय सांगायचं, गंगामुळे मंगळूर कर्नाटक ह्या ठिकाणी त्यांचं जन्माचं ठिकाण आहे. तसंच पंडिता रमाबाईंना पदव्या होत्या सरस्वती व पंडिता. कोणत्या पदव्या आहेत तर सरस्वती आणि पंडिता. हंटर कमिशन समोर ज्याप्रमाणे महात्मा फुलेंनी साक्ष दिली होती तसेच पंडिता रमाबाई यांनी देखील हंटर कमिशन समोर साक्ष दिली होती. साक्ष बघा केव्हा दिली होती तर 1882 रोजी साक्ष दिली होती. त्यानंतर त्यांनी मागणी काय केली होती, स्त्री शिक्षणाची मागणी केली होती. बघा स्त्री शिक्षणाची. आणि सप्टेंबर 1883 मध्ये त्यांनी इंग्लंडमधील बॉटिज चर्चमध्ये रमाबाईंनी ख्रिश्चन धर्माचा काय केला तर स्वीकार केला. बघा ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केव्हा केला तर 1883 मध्ये इंग्लंडमधील बॉटिज चर्चमध्ये. ओके, चलो पुढे.
त्यांनी आर्य समाजाची बघा स्थापन केलेल्या संस्था कोणकोणत्या आहे? आर्य महिला समाजाची स्थापना केली होती. आर्य महिला समाजाची स्थापना 1882 पुणे या ठिकाणी, शारदा सदन 1889 मुंबई, त्यानंतर केडगाव या ठिकाणी त्याचं स्थलांतर केलं. केडगाव या ठिकाणी काय केलं तर स्थलांतर. त्यांचे सल्लागार होते न्यायमूर्ती रानडे, के.टी. तेलंग आणि डॉक्टर भंडारकर हे कोण होते? त्यांचे सल्लागार होते. त्यांनी मुक्ती सदनची देखील स्थापना केली होती 1896 केडगाव या ठिकाणी त्यांनी मुक्ती सदनची स्थापना केली. तसंच कृपा सदनची पण स्थापना केली होती त्या पंडित रमाबाईंनी. अंध विद्यार्थ्यांसाठी पहिली शाळा, बघा महत्त्वाचा पॉईंट आहे हा, अंध विद्यार्थ्यांसाठी पहिली शाळा सुरू केली त्यांनी, बातमी सदन ह्या नावाने सुरू केली होती. आणि अनाथ मुलांसाठी त्यांनी सदानंद हे सदन सुरू केलं होतं. कोणतं तर सदानंद सदन सुरू केलं होतं अनाथ विद्यार्थ्यांसाठी. ओके, अशा प्रकारे लक्षात असू द्या सर्व महत्त्वाचे. जर तुम्ही पोलीस भरती करत असाल आणि तुम्हाला जर पूर्ण बॅच करायची किंवा तुम्हाला फक्त PYQ batch करायची तर आपल्या lakshyadeep academyचं ॲप आहे, ॲप डाउनलोड करा सर्वांनी. त्यामध्ये पोलीस भरतीचं फोल्डर आहे, तिथं बघा PYQ batch आहे, त्यानंतर संपूर्ण कंटेंटची बॅच आहे. तुम्हाला जर ॲप लिंक हवी असेल तर इथं माझा नंबर आहे बघा 8329603029, ह्या नंबरवर मला तुम्ही फोन किंवा मेसेज करू शकता. ओके, चलो पुढे बघा, पंडिता रमाबाईंचे वाङ्मय, स्त्री धर्मनीती, तसंच हाय कास्ट हिंदू वुमन, त्यांनी बायबलचे मराठीमध्ये भाषांतर केले होते. 1919 साली केसरी हिंद ही पदवी त्यांनी ब्रिटिश सरकारकडनं काय केली होती तर प्राप्त, म्हणजे ब्रिटिश सरकारने त्यांना दिली होती 1919 साली केसरी हिंद ही पदवी. स्त्रियांच्या मुक्तीची आद्य प्रवर्तक म्हणून कोणाला ओळखलं जातं असा जर प्रश्न विचारला तर पंडिता रमाबाई आहे. अशा या थोर समाजसुधारिका यांचं निधन केव्हा झालं तर 5 एप्रिल 1922 केडगाव ह्या ठिकाणी त्यांचं निधन झालं. लक्षात असू द्या, महत्त्वाचे पेपरला प्रश्न विचारला जातो. ओके, अशा प्रकारे आज आपण सावित्रीबाई फुले आणि पंडिता रमाबाई त्यांच्या संदर्भात जे IMP point होते ते आपण आपल्या लेक्चरमधनं कव्हर केलेत. तुम्हाला जर लेक्चर आवडत असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो, लवकरच आपण पुढच्या लेक्चरला भेटूया. धन्यवाद.